दादा, काय झालं?
तीन दिवस पाणी नाही, एकदम बारीक पाणी येते.
बारीक येते आणि मग
हा, अजिबात पाणीच येत नाही, पुरतच नाही पाणी.
पुरतच नाही.
हा, मग भरलेली आहे, पाणी राहतच नाही आमची, दरवर्षी रेग्युलर भरतो.
पाणीपट्टी घरपट्टी भरली आहे ना, मग कसं काय पाणी येत नाही?
कोणाला माहिती आता कसं काय.
येत असेल पाणी.
अहो एकदम बारीक येते,
नाही नाही, खोटं बोल तुम्ही, पाणी येत असेल.
लघवी केल्यासारखं पाणी येते बारीक एकदम.
नाही नाही, खोटं बोल तुम्ही, पाणी येत असेल.
आता काय सांगायचं, काय खोटं बोलण्यात काय अर्थ आहे का त्याच्यात?
हा, मग नाही येत का पाणी?
पाणी येत नाही, बारीक पाणी येते तिथं.
बारीक येते. मग आता किती दिवस झाले येत नाही?
पाच आता ही नवीन लाईन झाल्यापासून पाणी येत नाही काय.
नवीन लाईन झाल्यापासून?
हा, नाही तर पहिले येत होतं पाणी.
मग सरपंचांना सांगितलं का नाही तुम्ही?
नाही बोलले आता, तक्रारी अर्ज देणार आहे आधीचे लोक इथून.
तक्रार अर्ज देणार आहे.
हां हां,
मग नाही ते की नाही झालं तर मग
आता बघू, काढतील मोर्चा बिरचे मग लोक.
कोणता मोर्चा? हंडा मोर्चा?
हांडा मोर्चा काढतात, काय करतात काय सांगता येईल.
आम्हाला पाणीच येत नाही.
काय होत नाही का बरं?
आज पाणी येत नाही आम्हाला. आता काय माहिती.
मला पण येत नाहीये पाणी. किती दिवस झाले पाणीच येत नाहीये.
हा
पाणीपट्टी भरली नसेल तुम्ही म्हणून
हा,
हा
सोडलं नसेल.
पाणीपट्टी पाणीपट्टी भरतोय आम्ही.
पाणीपट्टी भरितोय आम्ही. मग
हा,
पाणीपट्टी काय भरतोय, माझं पोर
मग
मग तरी का नाही सोडलं पाणी?
भरतोय पा
का तरी का नाही?
आमची र- काय माहिती आता.
घरपट्टी घरपट्टी सगळं भरतोय.
किती दिवस झाले? किती?
चार दिवस.
पाणीच येत नाही.
मग आता कुठून
मग आता काय आता
मग आता काय
आणलं पाणी? मग येत नाही तर कुठून आणलं पाणी?
हा,
येत नाही तर पाणी तर कुठून आणलं पाणी?
भरायचं याच्या त्याच्या नळावरून, याच्या त्याच्या नळावरून भरायचं पाणी.
हे काय लोकांच्या नळावरून आणलं पाणी.
पाणी कुठे येतंय आम्हाला?
मग आता
मग आता काय ग्रामपंचायतने घ्यावा काळजी.
काळजी?
मग
आता किती दिवस झाले पाणी येत नाही?
मग आता किती दिवस झालं? आठ दिवस झालं.
आठ दिवस झाले.
मग
येत असं हो पाणी, असं काय करता?
आ- असं कुठे आहे का? लबाड कोण बोलल का?
अरे, माझ्या नळाचं पाच पाणी येत नाही माहिती का?
हा,
मग काय करायचं मग मी सांग बरं. माझ्या पोराला विचार, माझं पोरग बाहेर गेले ना तर पोराला सांगितलं, पोराने सांगितलं. तेव्हा तिकडं पाणी आलं.
थोडा वेळ पाणी सोडा, पण फास्ट सोडा.
पाणी आलं नाही का?
आमच्या नळाला येते पण कमी होतंय, कमी जास्त होतंय.
किती दिवस झाले परिस्थिती पाण्याची?
हे खणल्यापासूनच चाललंय ना.
पण जलजीवन मिशनचं काम झाल्यापासून
मग
पाणी किती आले आता? किती भरले का पाणी?
नाही, आज आलं पाणी, सगळ्यांना भेटलं, गल्लीतल्या लोकांना सगळ्यांना दिलं, मोटर लावून पाणी दिलंय सगळ्यांना कालपासनं.
तुम्ही दिलं का पाणी मोटर लावून?
मग
मग इतर लोकांना पाणी नाही?
नाही, इथून खाली पाणीच येत नाही ना.
हा का? येतंय का?
नाही ना, वर्ष झालं पाणी येत नाही.
वर्ष झाले.
मग मग सांगत आहे तरी कुठं काय.
मग मग भरता कस काय पाणी तुम्ही?
आता काय इकडून आणायचं, इकडून आणायचं.
हा काय?
मग काय,
किती दिवस झाले असं तुम्हाला? वर्ष झाले काय?
मग मग सांगत पण ऐकतच नाही काही. बघात्यात जात्यात.
मग इथं ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यांना सांगत नाही का तुम्ही?
मस्त सांगत ते तर मस्त बघात्यात.
मग ग्रामपंचायत सदस्य त्यांना येते का पाणी? ग्रामपंचायत सदस्य
ते पण ते काय इकडून इकडून आणि ते काय संगीता बाई.
कुठे कुठं?
त्या टपरीच्या मागे गेल्या तेव्हा का पाणी बादल्यानी वाटत त्यांच्या नावाला तरी कुठे येते.
हा, हा, हा.
आता आम्हाला दोन हा मग पाणीपट्टी भरली.
घरपट्टी भरली का? आणि पाणीपट्टी? तरी पाणी येत नाही.
नाही ना, आता आमची दोन माणसं आहे म्हणून झालं, जास्त माणसं असल्या मग काय करा.
हा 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 हा. मग आता
आता काय, आता बघू या लाईनीला आल्यावर येते का नाही येते.
सदस्यांना बोलले का तुम्ही? नाही.
हा काल बघून गेला ना गणेश ते.
कोण कोण गणेश?
गणेश ते हे काय हा गणेश.
नाही, ते पाणी सोडणारे आहेत सदस्य इथले निवडून आलेले, तुम्ही निवडून दिलेले सदस्यांना.
आता काल आलो होतं, मग आता काय माहिती बघू.
हा का?
हा.
ओ तुम्हाला आलं का पाणी? ओ तुम्हाला आलं का पाणी? कधी आलं?
आत्ताशी आले पर आत्ताशी आले.
हा, मग किती दिवस चालले?
ते पण कुचक्या मारूनच येतंय. चार दिवस झाले पाणी नाही इकडे आम्हाला.
किती दिवस झाले?
चार दिवस झाले पाणी नाही. पाईपलाईनचे काम चालू होतं वरपासून.
हा काय, बरं बरं. पाणीपट्टी भरली ना?
हो मग काय विषय आहे का? भरणा भरली, भरू नंतर.
तर पाणी तरी पाणी येत नाही का?
ना आता काय म्हणायचं.
अरे बोलणार माणूस पाहिजे आम्हाला इथं.
अरे तसा विषय नाही.
इथे ना बोलणार पाहिजे, इथं पाणी नाही, चार दिवस झाले, करायचं काय? इथं जोडा, तिथं जोडा, तिथं जोडा, तिथं जोडा, तेच चाललंय.
काय आहे परिस्थिती?
परिस्थिती अशी आहे का पाणी स्वराज्य चौक ते मिडगे घरापर्यंत पाणी येत नाही.
का पाणीपट्टी भरली नसेल तुम्ही?
पाणीपट्टी नाही, वाल टाकाय वाल टाकाय पाहिजे त्यांनी.
हा हा
दरवर्षीची खाली लोक पाणी भरतात भरतात, पाणीपट्टी इथली लोक भरतात.
मग
पाणी येतंय कुठं? बघा ना परिस्थिती कशी आहे.
नवीन लाईन जोडली म्हटले, नवीन एकदम फास्ट पाणी येणार आहे.
नवीन लाईन आणि सणासुदीच्या
हा
नवीन लाईन जोडली, इकडून जोडली, तिकडून जोडली, म्हटले फास्ट पाणी येणार आहे. हा हा मोटर लावायची गरज नाही
मग
सणासुदीच्या काळात पाच लोकांना चार चार पाच पाच दिवस झाले पाणी नाही.
म्हटलं, बिगर मोटरचं पाणी येणार, इथं मोटर लावून सुद्धा पाणी नाही.
बिगर मोटरचं पाणी जर
ग्रामपंचायत सदस्यांना सांगितलं का नाही तुमच्या?
सदस्य येतात जातात.
सदस्यांना
कोण सदस्य?
हा ते काय आता भांडव घेऊन गेले ते.
कोण?
नाव सांगणार आहे.
ए
हा, त्यांनाच पाणी नाही.
त्यांनाच पाणी नाही का?
मॅडम सांगा, ग्रामपंचायत सदस्यांनाच पाणी नाही तर बाकीचे सर्वसामान्य लोकांचं काय?
घरपट्टी भरली, पाणीपट्टी भरली सगळ्यांनी,
सगळं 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 ओके.
सगळं क्लिअर आहे.
मग तरी पाणी येत नाही. किती दिवसांपासून असं आहे?
चार
हे चार दिवस झाले, चार दिवस, चार दिवस झाले असं चालली.
चार दिवस.
म्हटले नवीन लाईन आली, बिगर मोटरचं पाणी येणार, पण इथं पाणीच नाही.
मोठे लगे बोल, मोठे बोलो.
जाय नळाची पाईपलाईन
का माझं वेळपट्टी झाली राव त्याला सारखं.
आज कितीतरी मोठ्या यायला तर जवळजवळ सहा वर्ष आलं पाणी नाही.
वर्ष झाले पाणी नाही आमचं पाईपलाईन खांडल्यापासून. पहिले तरी पाणी येत होतं, पण आता तर पाणीच नाही पार अजिबात.
नळपट्टी तर रेग्युलर भरतात.
पाणीपट्टी भरली नसेल म्हणून येत नसेल.
हा, ते खरं, ते खरंच आहे.
मग आता
मग आता काय करायचं?
नाही किशोर भाऊ, आमची एकच समस्या आहे, पण त्यांनी ना वाल बसवावा. जात जवळजवळ वा- बरेचसे
खाली वारच बसलाय पाहिजे, त्याशिवाय जमायचंच नाही. सगळं पाणी खाली गाडायचं जात.
सरपंचांना बोलले का नाही तुम्ही?
सरपंच
मग बाबा सगळं पार सगळं करून कपी झाले आम्ही.
मग
मग काय येतं येतं ना अजून येते ते.
फोन लावला होता सरपंच मॅडमला, येतो म्हणले, बा अजून आलेच नाही ना.
मग काय म्हणले सरपंच? मग काय करणार, येऊन काय करणार आहे पण?
सरस्वती हे उंड घालून ठेवले लोक, सारून सुरून काढी त्यात.
काय त्यांनी ब- समस्या बघावं नाही, पण लोकांचे कधी आले.
हे उंड उंड सारं उंडच घालून तर राहिले.
आज सणासुदीच्या दिवाळीच्या जाय- पाणी नाही, लोकांचे किती आले.
गब्बर, तुम्हाला आहे का पाणी?
आम्हाला चार दिवस झाले पाणी येत नाही.
हा.
आणि आमची समस्या अशी आहे
पाणीच नाही तर एखादं येईन आणि एखादं
हा.
की आमचं जवळजवळ दोन चार वर्ष झालं की आमच्या पाणी गुळण्याच मारते.
यायचं असं आहे का काही?
म्हणजे वाल नसल्यामुळे.
आ- अर्ध्या पाऊण तासात पाणी होणार, आम्हाला दोन दोन तास पाणी लागत आहे, पाणीच पुरत नाही.
नाही नाही उतार असल्यामुळं पाणी.
आता मी रात्री कालला दोन टिपाड नदीवरून भरून आणल्यात, तेव्हा मी आज आंघोळ कराय माझ्या घरच्यांनी आंघोळ केली
ते टिपरे मॅडमला ठेकेदाराला बोललं ते हा येतं येतं परत.
एक वाजता
आणि अजून माझी आंघोळ
किती?
रात्री एक वाजता पाणी आणलंय
झाली.
कुठून?
नदीवरून.
नदीवरून?
असं वाटतं का आम्ही दुर्गम भागात आहे.
आम्हाला असं वाटतंय आम्ही मावळात आहे, आम्ही मावळातून हांड भरून पाणी आणि ते अशी
हा, अशी परिस्थिती आहे.
रात्री एक वाजता पाणी आणलंय खालून.
परिस्थिती झाली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की इथं जोडगेंच्या घरापाशी एक वाल बसावा आणि आम्हाला पाणी भेटावा अशी आमची अपेक्षा आहे.
वाल
तरी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि जे कोण ठेकेदार आहे त्यांनी याची नोंद घ्यावी, नाही ते अन्यथा आम्ही ग्रामपंचायतीला आंदोलन करील.
बाकी काय नाही.
ते मग
नियाज भाऊ, तुम्हाला येतंय पाणी?
नाही ना, पाणीच नाही आम्हाला.
मग
तीन चार दिवस झाले पाणीच नाही आम्हाला, बेकार अवस्था आहे आमची.
पाणी नाही आलेला काय
घरपट्टी पाणीपट्टी भरली असेल का नाही भरली?
हा, ते भरलंय, पण आम्हाला ब- किती वर्षापासून पाणीच नाही. ते पाणी एकदम ब- बारीक पाणी येते आम्हाला, एकदम बारीक.
बारीक येते.
जशी पाईप
मग
मग आमच्या या पूर्ण स्वराज्य मित्र मंडळामध्ये ना पाणीच कमी आहे.
मग काय सांगाल ग्रामपंचायतला तुम्ही?
काय आता सांगितलंय ना का विकासने आता पाणी जर पाण्याची व्यवस्था आमची करा व्यवस्थित, बाकी काय नाही केलं तर आंदोलन करू, बाकी काय करणार.
काय हा, नाही केली तर? हा हा
ऐका, एवढं फार एवढी हाडाहाड नव्हती बाबा.
हा.
सात वर्ष अं, जसं सात वर्षाला पाणी आले अशी हाडाहाड नव्हती कधी, अशी हाडाहाड झाली फार. यंदा तर फारच वाटोळे झाले आमचं.
ते पण दिवाळी आहे आता, दिवाळीच आहे दिवाळी.
हा, मग म्हणूनच म्हणलं ना, हं? इकून पाणी आण, इकून पाणी आण.
त्यांनी सणासुदीचं नाही नाही यांनी सणासुदीचं लावलं याच्या याच्या त्याच्यात एक पाणी मागाय.
आमच्या सारखे आता पाणी येते का आमचं? मग.
हे नंतर नवीन चालू करते होते ते तर जुनीच ठेवायचे ना एवढं.
हा ना, दिवाळी झाल्यावर हे काम काढायचं होतं.
पहिले चालू होतं ते, तिला तरी कमीत कमी पाणी येत होतं.
हा, कसं चार चार पाच पाच
मग आता
मंगळवारी पाणी आले, मंगळवारपासून पाणी नाही.
भांडे भरायचे.
मग
चार दिवस लोकांचे अं, किती हाल.
बुधवारी पाणी एक वाजता आलं, शेताला गेलं कोण पाणी भरायला?
बरं ते आता खाली उतरायचं मग पाणी आणायचं.
पाणी तरी किती आलं ते दोन हांडे भरलं पाणी.
मंगळवारी पण वर्षा टाकीत पाणी नाही, खाली ब- बादल्याने बॅलर भरला.
मग
मग लय मोठं अवघड झालं म्हणजे.
मंगळवार बुधवारपासून पाणी नाही, थेंब नाही.
ती पहिलं पाईप लाईन होती ती चांगली होती.
परवाच्या दिवशी शेतावर आले सोनार म्हणजे पहिला जार घेऊन पाणी प्यायला.
नाही माझं नाही नसलं मग आता काय करणार माणूस नाही का? शेवटी पा- पा- पाण्याची गरज आहे ना प्रत्येकाला. मग
लय आवड म्हणजे लय आवड झाली.
तिथं राहिला तर ते बी
फार आम्हाला त्रास सुद्धा आलाय, फार दुखणं यायची वारी झाली या पाण्यापायी.
म्हणजे पाणी नसेल तर मग बोला ना, तुमच्या समस्या मांडल्याशिवाय कसं जमणार? अहो आता आले.
हो, तुम्हाला आलं का पाणी?
हा, आता आलंय पाच.
आता आले, मगाशी नव्हतं का? किती दिवस झाले पाणी येत नाही तसं तुम्हाला?
हा, मग आता दोन दिवस झाले पाणी होत इथं.
किती?
दोन दिवस होत नाही पाणी.
हा हा
म्हणजे आता सकाळ धरून अर्धा तास तर नाहीच आला पाणी
ओ ए, तुझ्या आजीला बोलो,
हा हा
आणि मग त्याच्यानंतर पास आला.
हा का?
तुझ्या मम्मीला बोलो.
हा हा. हो, पाणी आलं का तुम्हाला? नाही आलं? किती दिवस झाले नाही आलं?
सकाळपासून आलंच नाही.
सकाळपासून आलं नाही. आणि अं, का बरं?
काय माहिती, एक टिपका पण आला नाही.
किती दिवस झाले असं चालू आहे?
दोन चार दिवस झाले.
दोन चार दिवस झाले. कुठं नाही आलं पाणी?
कुठे पाणी आले? हे इकडे पाणी आले, इकडे खाली पाणी आले.
मोठ्याच्या जवळपासून खाली पाईपलाईन तेव्हापासून पाणी नाही.
तुमचं घर आहे का?
हा, मग आता कोणतं?
ते पाणीपट्टी भरली नसेल म्हणून नसेल आलं.
हा, खरे ते.
हा,
हा, पाणी पट्टीला दम नाही काढ.
दम नाही काढती.
मग पन्नास वाऱ्या फोन करीत येतात, बोलून घेतात तिथं.
हा काय?
स्पेशल येऊन पण त्या आहे का त्याला गुचकी नाही का?
इकडं इकडं काय नाही.
ते हसायला लागली इथे. काम फुट चांगला फुट आला पाहिजे.
ऐन दिवाळीच्या सणात लोकांची परवड.